Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हा संस्कृती आणि फॅशनचा एक उत्कृष्ट भाग आहे. या साड्या विविध प्रकारात विकसित झाल्या आहेत आणि या साड्यांचे स्वतःचे वेगळेपण आणि आकर्षकता आहे आणि या सर्व प्रकारच्या साड्यांमध्ये कॉटनच्या साड्यांना विशेष स्थान आहे. कॉटन साड्यामध्येही विविध प्रकार आहेत. अनोखे विणण्याचे तंत्र, विविध प्रकारचे प्रिंट आणि डिझाईन्स ही कॉटन साड्यांची खासियत. हातमाग सुती साड्या, पॉवरलूम कॉटन साड्या, खादी साड्या, चंदेरी कॉटन साड्या, बांधणी कॉटन साड्या, तंत कॉटन साड्या, कोटा डोरिया, इकत असे अनेक कॉटन साड्यांचे प्रकार आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या कॉटनच्या साडीचा एक लेटेस्ट पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा मंजिरी मसलिन कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्यांचे खास वैशिष्ट्य म्हणजे या साड्या मुलायम आणि अतिशय सॉफ्ट मटेरियलमध्ये येतात. कॉटन साड्यांमध्ये सध्या अशा ॲडव्हान्स साड्यांचे पॅटर्न असल्यामुळे महिलांनी या कॉटन साड्यांना खूपच पसंती दिली आहे. आजकाल महिलांना हलक्या वजनाच्या आणि अंगाबरोबर छान बसतील अशाच साड्या नेसायला आवडतात. ही साडी फ्लॉवर फॉईल प्रिंटेड वर्कमध्ये येते. या साडीचा काठ हा जरी बॉर्डरचा असल्याने या साड्या आणखीनच रिच लुक देतात. या साडीला टसेल्स देखील दिलेले आहेत. या साडीवर सेक्विन आणि थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्कचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसही दिलेला आहे. या साडीमध्ये सहा ते सात कलर ऑप्शन्स आहेत. जर तुम्ही ऑफिस गोईंग वुमन असाल, टीचर असाल किंवा प्रोफेशनल वर्कर असाल, अशा साडी तुम्ही नक्कीच नेसण्यासाठी निवडू शकता. या साड्या दिसायलाही आकर्षक दिसतात आणि दिवसभरासाठी देखील आरामदायी आहेत. आणि विशेष म्हणजे कॉटनच्या साड्या या स्वेट देखील शोषून घेतात आणि त्याचा स्मेल देखील येत नाही. या साड्या उष्णतारोधकही आहेत, म्हणून साड्यांमध्ये कॉटनच्या साड्या या नेहमीच बेस्ट असतात. तरुण मुलींपासून वयस्कर स्त्रियांवरही या साड्या खूप म्हणजे खूप सुंदर दिसतात. जर तुम्ही कॉटनची नवीन साडी घेणार असाल तर हा सध्याचा लेटेस्ट कॉटन साडीचा पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.